श्री स्वामी समर्थ. आपण ऐकत आहात शनिवारची मारुतीची कहाणी. एक आटपाट नगरात एक ब्राह्मण मुलगा व सून राहत होते. मुलगा प्रवासाला गेला. सासू सासरे देवाला जात, भिक्षा मागून धान्य आणीत. सून स्वयंपाक करे. सासू सासऱ्यांना वाढून उरलं सुरलं आपण खात असे. श्रावण महिन्यात शनिवारी एक मुलगा आला. म्हणाला, बाई मला न्हाऊ माखू घाला. ती म्हणाली, बाबा घरामध्ये तेल नाही, तुला न्हाऊ माखू कशानं घालू? माझ्यापुरतं घागरीत तेल असेल, थोडं शेंडीला लावून न्हाऊ माखू घाल आणि मला जेवू घाल. सुनेनं घागरीत हात घालून तेल काढलं, त्याला न्हाऊ घालून जेवायला घातलं, उरलं सुरलं आपण खाल्लं. असे तिला चार शनिवार घडले. चौथ्या शनिवारी त्या मुलानं तांदूळ मागून घेतले आणि जातेवेळी घरभर ते तांदूळ फेकून तो अदृश्य झाला. इकडे अचानक घराचा मोठा वाडा झाला. गोठा गुरांनी भरला, धान्याच्या कोठ्या भरल्या, दासदासी आल्या. सासू सासरे देवाहून आले, तो घर काही ओळखेना. वाडा कुणाचा? सून दारात आरती घेऊन पुढं आली. मामांजी, सासूबाई इकडं या. अगं तू कोणाच्या घरात राहिली आहेस? तर तिनं सर्व काही हकीकत त्यांना सांगितली आणि म्हणाली, तुम्ही चुकाल म्हणून मीच दारात उभी राहिले. आरती करून त्यांना आत घेतलं. तिने गरीब असूनही तिच्या हातून होईल तेवढा परोपकार केला, परमेश्वराची सेवा केली, दान पुण्य केले, त्यामुळे तिला मारुती राया प्रसन्न झाला. तसा तुम्हा आम्हा पण हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण. श्री बजरंगबली हनुमान समर्पयामी. शुभम भवतु.